मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण चंबलचा प्रसिद्ध अथवा कुप्रसिद्ध गब्बर सिंग त्याच्या जीवनाविषयी माहिती आपण जाणून घेतली. आता चंबलच्या काळोख्या जंगलामधून आपल्याला मुंबईच्या झगमगाटात जायचं आहे. पण मुंबईच्या या झगमगाटाच्या मागे सुद्धा एक काळोखी दुनिया आहे, mumbai underworld. मित्रांनो, गुन्हेगारी, तस्करी, खून, राजकारणाशी संबंध असल्यामुळं mumbai underworld ही संज्ञा अतिशय गूढ आणि गुंतागुंतीची अशी आहे. बरं, मला सांगा बरं, मुंबईतला पहिला डॉन कसा असेल? 500-600 किडनॅपिंग, 50-60 मर्डर, 100-500 हप्ता वसुलीच्या केस त्याच्यावर असतील, हो ना? नाही मित्रांनो, तसं नाही आहे. अहो, या डॉनने कुणाला बंदूकच काय पण चाकूसुद्धा दाखवलेला नाही आहे. त्यांनी एक सुद्धा मर्डर केलेला नाही आहे. माहिती पूर्ण जाणून घ्यायची आहे? चला तर मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक पुन्हा एकदा संवाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. एक एक सबस्क्रायबर पण जेव्हा वाढतो ना तेव्हा आमचा उत्साह खूप वाढतो, आम्हाला खूप आनंद होतो. एका एका कमेंटला सुद्धा आम्ही वाचतो, प्रत्येकाला आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो आणि आम्हाला आनंद होतो की तुमच्या मनात जे आहे तो तुम्ही आम्हाला शेअर करताय, आम्हाला बरं वाटतं. तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. वळूया आजच्या कथेकडे. मित्रांनो, Mumbai म्हणजे कधीही न झोपणारी ग्लॅमरस सिटी. असं म्हणतात की Mumbai कधीही कोणाला उपाशी झोपू देत नाही. भारताच्या पूर्ण इन्कम टॅक्सपैकी 30% इन्कम टॅक्स एकटी Mumbai भरते. मुंबईला समुद्र किनारा लाभल्यामुळे 60% कस्टम ड्युटीसुद्धा इथूनच मिळते. याबरोबरीने 20% एक्साईज टॅक्स आणि 40% फॉरेन ट्रेडसुद्धा इथूनच होतो. आणि मित्रांनो, स्टॉक मार्केटचा 100% हिस्सा मुंबईमध्येच आहे. म्हणजे स्टॉक मार्केट इथंच असल्यामुळं सगळं म्हणजे 100% हिस्सा इथेच आहे. या भारत देशाला 1,60,000 करोड एवढे पैसे एकटी Mumbai मिळवून देते मित्रांनो. तर एवढी श्रीमंत ग्लॅमरस ही Mumbai आहे. पण मित्रांनो, या मुंबईला खूप मोठा अभिशाप लागलेला आहे, तो म्हणजे ऑर्गनाइज्ड क्राईम. आणि हे आतापासून नाही तर ब्रिटिश काळापासून आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. त्या रात्रीसुद्धा या मुंबईमध्ये चोरी, गुन्हेगारी, स्टॅबिंग, खून याच्या 40 केसेस दाखल झाल्या. विचार करा, देशाला स्वातंत्र्य मिळतोय हा आनंदसुद्धा मुंबईला गुन्हेगारी रोखण्यापासून, गुन्हेगारीपासून दूर नाही ठेवू शकला.
विचार करा, मग इतर वेळेस या मुंबईमध्ये किती गुन्हे असतील. अशा या मुंबईमध्ये वयाच्या 8व्या वर्षी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या वडिलांसोबत एक मुलगा आला, मस्तान हैदर मिर्झा नावाचा. मस्तानचा जन्म 1 मार्च 1926 रोजी तेव्हाच्या मद्रास प्रेसिडेन्सी म्हणजे आत्ताच्या तामिळनाडूमध्ये झाला. रामानंतपुरमच्या पनाईकुलम या गावामध्ये याचा जन्म झाला. 8 वर्षाचा होईपर्यंत तो कडनोर या गावी राहिला. अतिशय गरीब शेतकरी कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला. गरिबी एवढी होती की कधी कधी हातातोंडाची गाठ पण पडत नव्हती मित्रांनो. अशा गरीब परिस्थितीमुळे पोटाची खळगी भरण्यासाठी शेवटी 1934ला त्याचे वडील त्याला घेऊन मुंबईला आले. सुरुवातीला पडेल ते काम त्याचे वडील करू लागले. त्यानंतर मग त्यांनी मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये एक छोटंसं सायकल रिपेअरिंगचं दुकान थाटलं. आता मुंबईचा क्रॉफर्ड मार्केट हा भाग म्हणजे अतिशय श्रीमंत असा एरिया, उंच गगनचुंबी इमारती, महागड्या गाड्या. हा मस्तान रोज बघायचा आणि विचार करायचा की आपण पण एक दिवशी अशा गाडीमध्ये फिरू, आपण पण अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहू, अशी मोठी मोठी स्वप्न तो पाहायचा. पण पुढचे 10 वर्ष त्याला सायकल रिपेअरिंगच करावं लागली. मोठी मोठी स्वप्न सोडा, कधी कधी हातातोंडाची गाठ पण पडत नव्हती आतासुद्धा. कारण मुंबईमध्ये राहायचा एवढा खर्च, त्यानंतर दुकानाचा खर्च, मग गावी पण पैसे पाठवावं लागायचे. त्यामुळे ह्या दोघांची गरिबी पाठच सोडत नव्हती. पण मित्रांनो, 1944 येता येता स्वातंत्र्याचं वारं व्हायला लागलं होतं. भारत देश लवकरच स्वातंत्र्य होणार अशा चर्चा होत्या. मुंबईचीही हवा बदलायला लागली होती, Mumbai बदलायला लागली होती. पण हे दोघं तिथेच सायकलच्या दुकानात काम करत होते, यांची काही प्रगतीच होत नव्हती. त्यातच हा मस्तान बोलायला खूप गोड होता आणि त्याचं बोलणं खूप चांगलं होतं. म्हणजे आताच्या काळात म्हणतात ना, बोल बच्चन खूप चांगलं आहे, तशा प्रकारे हा खूप छान बोलायचा. त्यामुळे याचे खूप चांगले चांगले मित्र होते. हेच मित्र त्याला एके दिवशी अशा ठिकाणी घेऊन गेले, तिथून ह्या मस्तानची पूर्ण जिंदगीच बदलून जाणार होती. या मस्तानच्या मित्रांपासून मस्तानची परिस्थिती काही लपलेली नव्हती. सगळ्यांना माहीत होतं यांची किती हालाखीची परिस्थिती आहे. तर मित्रांनी सांगितलं की तू काय हे सायकल रिपेअरिंगचं काम करतोय, तू हे सोड आणि आमच्यासोबत तू डॉकवर ये, हमाली करायसाठी ये, हमालीमध्ये चांगले पैसे मिळतात, तर ये तू. मग मस्तान पण मेहनती होता, त्याला पण काहीतरी बदलाव आपल्या आयुष्यात यावा असं वाटत होतं. त्यामुळे तो पण हमाली करण्यासाठी गेला आणि त्यांनी पहिलं पाऊल मुंबईच्या डॉकवरती ठेवलं. डॉकयार्डवरचं त्याचं हे पहिलं पाऊल त्यालाही माहीत नव्हतं एके दिवशी मुंबईचं पूर्ण भविष्यच बदलून टाकणार होतं. आता मस्तान बॉम्बे डॉक्सवर कुलीचं काम करू लागला, म्हणजे हमालीचं काम करायला लागला. त्याचं मन पण तिथे रमायला लागलं, पैसे पण मिळत होते, मोठ्या मोठ्या लोकांशी त्याची ओळख पण होत होती. याच ठिकाणी एक माणूस होता, शेर खान नावाचा.
हा डॉन होता. हा काय करायचा? हप्ता वसुली करायचा. जे पण कुली लोक तिथे काम करायचे त्या कुली लोकांकडून हा हप्ता वसुली करायचा. म्हणजे तिथे दोन रांग तयार व्हायच्या त्या बॉम्बे डॉक्सवर. एक रांग असायची, त्यांची मजुरी त्यांना मिळत होती कुलींना, जे पण हमाली करायची त्यांना मजुरी तिथून मिळायची. आणि दुसरी रांग होती तिथे हा शेरखान बसलेला असायचा. तो शेरखान त्या रांगेतून हप्ता वसुली करायचा. एकदा ना या शेरखानच्या लाईनमध्ये 11 मजूर कमी होते. तो म्हणाला की इथे 11 कुली नाही आहेत, ते कुठे, त्यांचा शोध लावा. पण काही कळायच्या आतच मस्तान त्याच्या 10 साथीदारांसोबत, म्हणजे या 10 लोकांचं त्यांनी हृदय परिवर्तन केलं होतं, त्यांना आपल्यासोबत घेतलं. या साथीदारासोबत त्यांनी हल्ला केला शेरखानवर. शेरखानच्या माणसाला इतकं मारलं, इतकं मारलं ह्या लोकांनी की ते सगळे जीव मुठीत घेऊन तिथून पळून गेले. त्यानंतर शेरखान कधीच त्या बॉम्बे डॉक्सवर दिसला नाही. मित्रांनो, सेम टू सेम हाच सीन amitabh bacchanच्या दीवार चित्रपटामध्ये चित्रित केला होता.
तुम लोग मुझे ढूंढ रहे हो और मैं तुम्हारा यहाँ इंतजार कर रहा हूं.
आता या मस्तानची चर्चा सगळीकडे व्हायला लागली होती. दिवसभर कुत्र्यासारखं काम करून पोटाला चिमटा देऊन जेव्हा हमाली मिळते तेव्हा त्यातलाही हप्ता ह्या शेरखानला द्यावा लागतोय. असे असताना त्यांच्या बाजूने उभं राहणारा पहिलाच माणूस त्यांना मिळाला होता. मग त्यांना आता त्यांचा एक लीडर मिळाला होता. मस्तानला आता व्यवस्थित पैसा मिळायला लागला होता. दिवसभर सडकून मेहनत करायची, संध्याकाळी थकल्यानंतर कष्टाची मीठ भाकरी खायची आणि शांत झोपायचं. असं त्याचं साधं सरळ आणि चांगलं आयुष्य सुरू होतं. एकदा असंच मस्तानचा मित्र त्याला भेटला. तो म्हणाला की या पोर्टवरती दुसऱ्या देशातून जे जहाज येतात ना, त्यातून काही वस्तू गुपचूप बाहेर काढून आम्हाला दे, तुला हिस्सा देत जाईन तुझा त्यासाठी. मग त्यानंतर त्याने हे काम सुरू केलं. मग इलेक्ट्रॉनिक वस्तू, महागडी घड्याळं, सोन्याची बिस्किटं तो काढून बाहेर आणून द्यायचा. मग त्याला कळत नव्हतं की हे आपण काय करतोय, म्हणजे ह्या कामाने यांचा काय फायदा होणार आहे. सामान तेच आणतायत आणि तेच म्हणताय की ते सामान चोरून आम्हाला बाहेर काढून दे. म्हणजे ज्या लोकांचं सामान आहे तेच लोक चोरून हे सामान बाहेर का काढताय याची माहिती घ्यायला त्यांनी सुरुवात केली. मग मस्तांनी माहिती घेतल्यावर त्याला कळलं की या वस्तू लीगल पद्धतीने जर बाहेर काढायची असेल डॉक्सच्या तर ब्रिटिश सरकार खूप टॅक्स घेतं. मग हा टॅक्स वाचायसाठीच ते लोक तसं करतायत. मस्तानला ही गोष्ट खूप आवडली. अरे वा, हे तर खूप सोपं काम आहे, तिथून सामान घ्यायचं आणि बाहेर काढायचं. मग त्याला वाटलं की आपण आता फुल टाईम हेच काम करायचं. या कामाला म्हणतात स्मगलिंग, हे त्याला कळलं होतं. मग त्याने ठरवलं ही स्मगलिंग आता आपण करायची. मग त्यासाठी तो बऱ्याच लोकांना भेटायला लागला. नंतर मस्तानची ओळख काही हाजी लोकांसोबत झाली.
ते सौदी अरेबियाला समुद्री रस्त्याने हजला जायचे आणि येताना महागडी घड्याळं, सोन्याची बिस्किटं घेऊन यायचे तस्करी करून. ते तस्करी केलेली घड्याळं आणि बिस्किटं हे त्याला त्या लोकांना त्या डॉक्समधून बाहेर काढायला खूप त्रास व्हायचा. मग ते मस्तानची मदत घ्यायला लागले. मग मस्तान त्यांची मदत करायला लागला. त्यांची सोनं, बिस्किटं हे सगळे वस्तू तो बाहेर काढायला लागला आणि त्यांचा टॅक्स वाचून द्यायला लागला. नंतर मस्तान याची भेट शेख मोहम्मद अल गालिब यांच्याशी झाली. हा शेख मोहम्मद अल गालिब भारतातला खूप मोठा स्मगलर होता. तो काय करायचा, अरबमधून सोनं घेऊन यायचा आणि ते भारतात आणून दुप्पट किमतीमध्ये विकायचा. मग त्याला इथे कस्टमपासून वाचवून हे सोनं बाहेर काढायचं होतं डॉकमधून, त्यासाठी चांगला भरोसेमंद माणसाची गरज होती. मग ह्या कामासाठी त्याने मस्तानची मदत घेतली. मस्ताननी त्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलं. 2-3 वेळा त्यांनी इतकं उत्तम काम केलं, तेव्हा ह्या शेखचा विश्वास पूर्णपणे ह्या मस्तानवर बसला. मग त्यांना वाटलं की आता मस्तान आपल्या हातून सुटता कामा नये किंवा आपलं काम त्यांनी नेहमी करावं, म्हणून मस्तानला येऊन ते भेटले आणि म्हणले की तुम्ही आता माझं काम नेहमी करायचं आणि 10% माझ्या कामातली हिस्सेदारी मी तुम्हाला देत जाईन. आता त्या काळात एवढ्या मोठ्या तस्करीतले 10% मिळत आहे म्हटल्यावर ही किंमत खूप मोठी होती. आता या मस्तानला चांगले पैसे मिळायला लागले होते आणि त्यांनी स्मगलिंगमधल्या बारीक सारीक गोष्टी पण त्यांनी चांगल्या पद्धतीने शिकून घेतल्या होत्या. लोक त्याला आता मस्तान भाई म्हणायला लागले होते. मोठा माणूस तो झाला होता. एक दिवस हा शेख मोहम्मद स्वतः मुंबईला आला. सोन्याची तस्करी करतच आला. त्यासोबत त्यांनी खूप मोठं सोनं आणलंच होतं. पोलिसांना कुठून तरी याची खबर लागली होती. तेव्हा पोलिसांनी तिथे रेड टाकली आणि सगळ्यांना अटक करायला सुरुवात केली. मग सगळेजण पळायला लागले. हा मोहम्मद सापडला, पण मस्ताननी काय केलं, मस्तान गेला पळून तिथून, पण नुसता पळाला नाही, तर त्याने या शेख मोहम्मदचं सगळं सोनं आपल्यासोबत घेतलं आणि पळून गेला. आता या शेख मोहम्मदला 3 वर्षाची शिक्षा झाली. 3 वर्ष हा जेलमध्ये होता. त्याचा कारोबार सगळा ठप्प झाला. आता ते जेलमध्ये असल्यामुळे तो काही काम करू शकत नव्हता, त्याच्याकडे मोबाईल नव्हता आतमध्ये. मग त्याचा बिझनेस सगळा बंद झाला. मग तो बाहेर आला सुटून. मग त्याला काय वाटलं, आता आपण मस्तानकडे जावं आणि त्याची मदत घ्यावी की आता मला परत बिझनेस सुरू करायचा आहे, तू माझी मदत करे की आणि मी तुझी मदत केली होती. तेव्हा हा शेख मस्तानकडे आला आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की तू मला आता मदत कर. तेव्हा मस्तानने काय केलं माहिती आहे का, त्यानं ह्या शेखचं जे पण सोनं घेऊन पळाला होता ना, ते सगळं सोनं त्याला परत दिलं. तर शेख खूप इम्प्रेस झाला. तो म्हणला, अरे हा काय माणूस आहे, आपण याच्याकडे मदत मागायला आलो आणि याने 3 वर्षापूर्वी घेतलेलं सगळं सोनं मला आणून दिलं. तेव्हा त्याने विचारलं, का रे बाबा तू असं का केलं? तू सरळ म्हणू शकला असता की माझ्याकडे नाही ते सोनं आता गेलं असेल किंवा पोलिसांनी पकडलं असेल किंवा मला काय माहीत नाही, तू हात वर केले असते तरी चाललं असतं, असं त्यांनी मस्तानला विचारलं. पण तू माझं सोनं मला परत कसं काय देतोय? मग मस्तान त्याला म्हणला, दुनिया में सबसे बड़ी बात होती है ईमान, और ऊपर वाला सब देखता है.
ही गोष्ट ऐकून तो शेख इतका इम्प्रेस झाला, त्याने मस्तानला 50% पार्टनरच बनवून टाकलं आणि म्हणाला, आता मी जे पण काम करेल तू बरोबरीने माझ्यासोबत काम करायचं. याने मस्तान अजूनच मोठा झाला. आता मस्तानकडे हिंमत तर होतीच, आता पैसा पण भरपूर यायला लागला होता. त्यामुळे मस्तानचं नाव सगळ्या सामान्य नागरिकांपर्यंत, सगळ्या लोकांपर्यंत जायला लागलं. सगळेजण मस्तानला ओळखायला लागले. एक मुलगा पंक्चरचं काम करायचा, सायकल दुरुस्त करायचा, त्यानंतर तो कुली झाला, त्याच्यानंतर तो आता मोठी एम्पायर चालवतोय, आता तो डॉन झाला आहे. असं नव्हतं की Mumbai मध्ये त्याच्या आधी कोणी डॉनच नव्हता, त्याच्या आधी होते छोटे मोठे गुंडे, पण ते काय करायचे, चाकूच्या जोरावर किंवा बंदुकीच्या जोरावरती आपली दहशत पसरवायचे आणि आपलं नाव बनवून ठेवायचे. पण मस्तान तसा नव्हता. त्यांनी कधी कोणाला चाकू दाखवलं नाही, कधी कोणाला बंदूक दाखवली नाही, की कधी कोणाला धमकी पण नाही दिली. यामुळेच लोक त्याला मानायला लागले, त्याला मस्तान भाई प्रेमाने म्हणायला लागले, त्याला आदर द्यायला लागले. आणि अशा पद्धतीने त्याचा दरारा वाढला, कारण सगळेच जण त्याचा ऐकत होते. आता मस्तान टॅक्स चुकवायचा, गव्हर्नमेंटला टॅक्सची नुकसान ह्या मस्तानमुळं व्हायची, याची अवेअरनेस लोकांकडे नव्हतीच, तेवढं शिक्षणच नव्हतं. लोकांना कळतच नव्हतं की हा टॅक्स चोरतोय म्हणजे आपलेच पैसे चोरतोय, <laughs> इनडायरेक्टली लोकांचंच नुकसान करतोय, देशाचं नुकसान करतोय म्हणल्यावर. पण तेव्हा तेवढे जागरूक लोक नव्हते, त्यामुळेच त्याची मस्तानची इज्जत जास्तच होती. त्याच्याविषयी लोकांमध्ये कुतूहल होतं, हा किती चांगला आहे म्हणून, कारण तो सरळ बंदूक घेऊन तर फिरत नव्हता. पण मित्रांनो, अशातच हा मस्तान हज यात्रा करून आला. आता त्या काळात हज यात्रा करणं थोडं मुश्किल काम होतं, आता थोडं सोपं झालं आहे, पण त्या काळात खूप हज यात्रा करून आलेल्या माणसाला खूप मान द्यायचे, त्याला हाजी म्हणायचे. त्यामुळेच या मस्तानला आता नवीन नाव मिळालं होतं, हाजी मस्तान. 1956 साली हाजी मस्तानची ओळख दमनचा डॉन सुखूर नारायण बखिया याच्याशी झाली. हा सुखूर नारायण बखिया त्याचा भाऊ राज बखिया याच्यासोबत दमन ते Mumbai स्मगलिंगचं काम करायचा. हा बखिया काय करायचा, दुबईमधून जो माल यायचा तो हा दमनला उतरवायचा आणि यमनच्या इडन या ठिकाणाहून जो माल यायचा तो Mumbai ला उतरवायचा, आणि ह्याची जबाबदारी त्यांनी हाजी मस्तानवर सोपवली. त्यामुळे लोक आता हाजी मस्तानला बखियाचा शागिर्द म्हणायला लागले. आता बखिया दोन बंधू होते, एक होता राजनारायण बखिया आणि एक सुखूर नारायण बखिया. राजनारायण बखिया Mumbai चं काम बघायचा, सुकूर नारायण बखिया दमनचं काम बघायचा. तर हा राजनारायण बखिया एकदा मरण पावला. मग आता एवढं मोठं काम एकट्याला बघणं सुखूर नारायण बखियाला शक्य नव्हतं. मग त्याने हाजी मस्तानला सांगितलं, बाबा तू आता स्वतंत्रपणे Mumbai चं काम बघ, माझ्याच्याने आता ते होणार नाही, मी आपलं दमनचं कामच बघतो. त्यामुळे आता हाजी मस्तानची ताकद अजूनच दुप्पट झाली, कारण पूर्ण मुंबईच्या स्मगलिंगवर त्याच्या एकट्याचाच कब्जा होता. आता हाजी मस्तानचं काम पण वाढायला लागलं होतं. त्याला आता आणखी मदतीची गरज होती. त्यावेळेस मुंबईमध्ये आणखी दोन मुख्य डॉन होते, एक वरदराजन मुदलियार आणि एक करीम लाला. हाजी मस्तानला वाटलं की आपण यांच्याकडे जाऊन यांची मदत आता घ्यायला पाहिजे, कारण आपल्यावर खूप मोठी जिम्मेदारी आलेली आहे. पूर्ण मुंबईमधलं काम आपल्याला आता सांभाळायचं आहे, त्यासाठी मदत तर लागणारच. या वरदराजन मुदलियारने मुंबईच्या कस्टम डॉक येथून एक अँटीना चोरी केला होता आणि त्याबद्दल तो सध्या जेलमध्ये होता. आणि तो मान्यच करत नव्हता की मी अँटीना चोरलाय म्हणून. पोलीस त्याला म्हणायचे तू चोरलाय म्हणून सांग, तो म्हणायचा मी चोरलाच नाही. मग ह्या जेलमध्ये वरदराजन मुदलियारला भेटायला 555 बिडी पीत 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 हाजी मस्तान जेलमध्ये आला. त्याच्या बाजूला येऊन बसला आणि म्हणाला, वडक्कम थलाईवा. त्याने सांगितलं, बाबा तू अँटीना चोरला आहे ते कबूल होऊन जा आणि सांगून टाक पोलिसाला अँटीना कुठे ठेवला आणि या प्रकरणातून बाहेर ये, मग आपण दोघं मिळून खूप मोठं काम करू, तुझी मला गरज आहे आणि ह्याचा तुला पण खूप फायदा होईल, खूप पुढं जाशील. या वरदराजन मुदलियार म्हणाला की याचा तुम्हाला काय फायदा होणार मी तुमच्यासोबत काम केल्यावर, तुम्हाला दुसरं कोणी दुसरंही भेटेल ना. ते म्हणला नाही, जर तू माझ्यासोबत आला ना, आपण दोघं मिळून काम करायला लागलो ना, तर कुणाची हिंमत पण होणार नाही आपल्या वाकड्यात जायची आणि आपल्यामध्ये कोणीच येणार नाही, आपलं काम सुरळीत होत जाईल. आणि आता करीम लाला याच्याशी सुद्धा हाजी मस्तानची ओळख होती. मग हाजी मस्तान, करीम लाला आणि वरदराजन मुदलियार या तिघांनी मिळून Mumbai वाटून घेतली. साऊथ आणि वेस्ट मुंबईचं काम हाजी मस्तानचं आणि सेंट्रल मुंबईचं काम वरदराजन मुदलियार आणि करीम लाला यांचं. या त्रिकुटाने मिळून 2 दशकापर्यंत मुंबईवर असं राज्य केलं की त्यांना कोणीच हलवू शकत नव्हतं. 1956 ते 1980पर्यंत या त्रिकुटाने मुंबईवर एवढं राज्य केलं होतं की त्यांच्या विरोधात कोणीच जात नव्हतं. यांची स्मगलिंग एवढी वाढली होती आणि ह्यांनी अरबो रुपये ह्यातून कमवले होते. त्यानंतर मग हाजी मस्तान त्याने अजून एक काम करायला सुरुवात केली. त्याने विदेशात जाऊन चांदी पण स्मगल करायला लागला. त्याने तस्करी केलेली चांदी इतकी शुद्ध होती आणि लोकांचा इतका विश्वास त्या चांदीवर बसला होता की त्या चांदीला लोकांनी नाव दिलं होतं मस्तान चांदी. अशा प्रकारे हाजी मस्तान कोणालाही चाकू न दाखवता, कोणालाही बंदूक न दाखवता सुद्धा इतका मोठा डॉन झाला होता. या सायकलच्या दुकानात त्याने जी स्वप्न बघितली होती ती सगळी स्वप्न आता खरी झाली होती. त्याने मुंबईच्या मालबार हिलमध्ये सी फेसिंग एक बंगला घेतला होता. त्या बंगल्यामध्ये तो बसायचा आणि आता तर 555 बिडीसुद्धा गेली होती. आता तो सिगार ओढायचा आणि सिगार ओढत ओढत तो समुद्रावर बघायचा आणि जणू काही हा समुद्र त्याचा स्वतःचा आहे असा तो विचार करायचा.
या हाजी मस्तानचं लग्न झालं होतं मद्रासच्या साहिबाबी हिच्यासोबत. यांना 3 मुली होत्या, एक मेहरुनिसा, एक कमरुनिसा आणि एक शमशाद. त्याला मुलगा होत नव्हता म्हणून त्याने एक मुलगासुद्धा दत्तक घेतला होता. त्या मुलाचं नाव होतं सुंदर शेखर. यानंतर मग हाजी मस्तान थोडा थकला. त्याला वाटलं आता काय तेच काम करायचं आहे, स्मगलिंग करायचं आहे सगळं, आपण चेंज करू जरा, आपण धंदा बदलू. त्याने रिअल इस्टेटमध्ये जायचं ठरवलं. या रिअल इस्टेटमध्ये त्याचा पार्टनर होता युसुफ पटेल. सुरुवातीला सगळं सुरळीत चाललं. त्यानंतर हा युसुफ पटेल त्याच्या विरोधात गेला. त्याचा काहीतरी युसुफ पटेलबरोबर वाद झाला. तेव्हा हाजी मस्तानने युसुफ पटेलला संपवायचंच ठरवलं. मग त्याने करीम लालाला सांगितलं, या युसुफ पटेलला संपवून टाक. त्याला सुपारी दिली करीम लालाला. मग करीम लाला त्याचे गुंडे घेऊन, बरेचसे लोकं घेऊन ह्या युसुफ पटेलला संपवायला गेले. मग एका ठिकाणी त्याची सभा होती किंवा काहीतरी कार्यक्रम होता, त्या ठिकाणी हा युसुफ पटेल आला होता. या सगळ्यांनी त्याच्यावर गोळीबार केला अंधाधुंद. याच्यामध्ये एक गोळी तर युसुफ पटेलला लागली, पण बाकी सगळ्या गोळ्या त्या युसुफ पटेलच्या अंगरक्षकांनी स्वतःच्या अंगावर झेलल्या आणि युसुफ पटेल वाचला. ही गोष्ट जेव्हा हाजी मस्तानला कळाली ना, तेव्हा त्याला वाटलं की जिसको अल्लाह बचाना चाहता है, जो अल्लाह की पनाह में है, मैं उसे क्यों मारू, असा विचार त्याने केला. त्यानंतर मग हा वाद मिटला आणि या हाजी मस्ताननी ठरवलं की चला आता रिअल इस्टेट पण करायचं नाही. ज्या काळात या हाजी मस्तानची पाळंमुळं मुंबईमध्ये पसरायला लागली होती, याचं नाव व्हायला लागलं होतं, त्या काळात bollywoodसुद्धा आपलं पंख पसरत होतं. त्या bollywoodच्या चमकधमकपासून कोणीच लांब नव्हतं आणि हाजी मस्तान तरी कसा लांब असेल. त्याने bollywoodमध्ये अनेक सेलिब्रिटींसोबत आपली ओळख करून घेतली होती, मैत्री केली होती. राज कपूर, धर्मेंद्र, फिरोज खान, दिलीप कुमार, amitabh bacchan वेगवेगळे सेलिब्रिटीशी याची चांगलीच मैत्री झाली होती. दिवार या चित्रपटामध्ये विजयची भूमिका करण्यासाठी amitabh bacchan तर ह्या हाजी मस्तानच्या घरीच राहायला गेले होते. हाजी मस्तान कसा चालतो, बोलतो, त्याची स्टाईल कशी, तो कसा सिगार ओढतो किंवा 555 बिडी पण कसा ओढतो, हे सगळं त्याच्याकडून अमिताभ बच्चनने शिकून घेतलं होतं आणि ते सगळं शिकून या दिवारमधलं विजयचं कॅरेक्टर बिल्ड केलं होतं. पण bollywoodमध्ये हाजी मस्तानला सगळ्यात जास्त आवडायची ती म्हणजे मधुबाला. मधुबालाशी त्याने मग थोडीशी मैत्री करायला सुरुवात केली. मधुबालावर त्याचं प्रेम झालं. मग त्याने मधुबालाला आपल्या मनातला संदेश कळवला की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे. तेव्हा मधुबाला त्याला म्हणली, नाही, माझं तसं तुझ्याविषयी मत नाही आहे, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत, माझ्या मनात तसं काही नाही आहे. मग त्यानंतर हाजी मस्तान थोडा नाराज झाला, पण तो डॉन तर नव्हताच बंदूक घेऊन तिच्याकडे जायला, त्याने तिचा नाद सोडला. मग तिच्यासारखीच दिसणारी, मधुबालासारखी तंतोतंत कार्बन कॉपी असणारी वीणा शर्मा उर्फ सोना हिच्यासोबत त्यांनी लग्न केलं. तीही त्यांना तेवढीच आवडत होती. मग पुढे वीणा शर्माला तर सुवर्णयोग होता, तिलाही bollywoodमध्ये आपले पाय रोवायचे होते आणि हाजी मस्तानच्या bollywood मध्ये इतक्या ओळखी होत्या, त्याच्या ओळखीने तिने बरेचसे चित्रपट केले. हाजी मस्ताननीही स्वतः तिच्या चित्रपटासाठी पैसे लावले होते. बऱ्याचशा चित्रपटांमध्ये ह्या वीणा शर्माने काम केलं होतं, पण पुढं तिचे चित्रपट एवढे काही चालले नव्हते. bollywood सोडून राजकारणात पण या हाजी मस्तानच्या खूप ओळखी होत्या. विशेष करून संजय गांधी यांच्यासोबत त्याची चांगली मैत्री होती. संजय गांधी यांची फ्रेंड आणि bollywood मधली अभिनेत्री रुखसाना सुलताना हिच्याशी त्यांची ओळख झाली होती. या रुखसाना सुलतानाविषयी आणि हाजी मस्तानविषयी एक कथा खूप प्रसिद्ध आहे. बरेच लोक हा किस्सा सांगतात. या रुखसाना सुलतानाला कॅमी नावाची एक साबण खूप आवडायची आणि ती साबण काय भारतामध्ये मिळत नव्हती, ती विदेशात मिळायची आणि ती खूप एक्सपेन्सिव्ह असायची. एक दिवशी ती आपल्या घरातून बाहेर आली तेव्हा ती तिच्या कारजवळ आली. तिच्या कारमध्ये तिला पूर्ण भरून या कॅमी नावाची साबण सापडली. म्हणजे त्या साबणींनी ही कार पूर्णपणे भरलेली होती. तिने खिडकीतून आतमध्ये बघितलं, साबणी साबणी साबणी, सगळ्या तिच्या आवडीच्या साबणीने कार भरून गेली होती. आणि त्या बाजूला एक व्हाईट युनिफॉर्म, एकदम सुंदर कपडे घातलेला एक माणूस उभा होता शुभ्र वेशाखात. तो तिच्याकडे बघून म्हणला, सलाम, हमको हाजी मस्तान कहते हैं. असा हा आपला हाजी मस्तान इतके गुन्हे करून सुद्धा एकदा सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेला नव्हता. त्याला पोलिसांनी पकडलंच नव्हतं, कारण सिस्टीमवर त्याची पकडच तेवढी होती. म्हणजे पोलीस, कस्टम, पॉलिटिशियन या सगळ्यांना तो महागडे गिफ्ट द्यायचा, पैसे द्यायचा, त्यांना आपल्या खिशात ठेवूनच तो फिरत होता असं म्हणायला काही हरकत नाही. आणि जे लोक त्याचं गोष्ट ऐकत नव्हते, त्याचं म्हणणं ऐकत नव्हते, त्यांची ट्रान्सफर होऊन जायची. 1974ची गोष्ट आहे. कस्टम डिपार्टमेंटचा अतिशय प्रामाणिक असा अधिकारी हात धुवून हाजी मस्तानच्या मागं लागला. तो हाजी मस्तानची एक सुद्धा अवैध कन्साइनमेंट येऊ देत नव्हता. चेकिंग करायचा. त्याच्या कन्साइनमेंटमध्ये काही नाही सापडलं तर त्याच्या अड्ड्यावरती डायरेक्ट जाऊन धाड टाकायचा आणि ज्या पण अवैध वस्तू आहे त्या सगळ्या घेऊन टाकायचा. या मस्तानला त्यांनी इतकं परेशान केलं होतं ना, पैसे खात होता ना काही करत होता, कोणत्या पॉलिटिशियनलाही घाबरत नव्हता, पोलिसांनाही घाबरत नव्हता. तो इमानदारीने त्याचं काम करायचा. मग मस्तांनी एडी चोटी एक केली, आपल्या ओळखी वापरून, आपली पोहोच वापरून, आपली पावर वापरून या अधिकाऱ्याची कशा प्रकारे तरी बदली करूनच घेतली. मग अधिकाऱ्याची बदली झाली. मग तो विमानात जाऊन बसला. ते विमान निघणार तेवढ्यात त्या विमानामध्ये हाजी मस्तान आला. त्याच्या बाजूला येऊन बसला आणि त्याला काय म्हणला, ऑल the best. या मस्तानला ABCDमधलं ए पण येत नव्हतं, इंग्रजी काहीच येत नव्हतं, तरीसुद्धा या अधिकाऱ्याला बोलायसाठी त्यांनी ऑल the best हा शब्द रट्टा मारून मारून शिकला होता आणि त्याच्यापुढे जाऊन तो बोललासुद्धा होता. एक दिवशी ना असंच एका नेत्याचं हाजी मस्तानसोबत खूप भांडण झालं होतं. तो नेता पण चांगला इमानदार होता, तो पण पैसे खायला तयार नव्हता.
आणि तो बघतोय याला अटक करा सांगतोय तो पोलिसांना, पण ते काय ऐकतच नव्हते कोणी, त्याला अटकच करत नव्हतं, कारण सिस्टीम तर ह्या हाजी मस्तानच्याच ताब्यात होती, सगळं मॅनेज तो करत होता. मग हा नेता एकदा उपोषणालाच बसला, काही असो तुम्ही ह्याला अटक करा, अमरण उपोषण करणार असं म्हणला तो. मग आता सिस्टीम जरा हादरली आणि मीडियाला दाखवायसाठी तरी आता हाजी मस्तानला अटक करणं खूप गरजेचं बनलं होतं. त्यामुळं मग पोलिसांनी हाजी मस्तानला अटक केलं. पण अटक करून त्याला कुठे घेऊन गेले? कोल्हापूरला नेऊन त्याला एका बंगल्यात ठेवलं. आलिशान बंगला होता त्या ठिकाणी, आणि कशाचं जेल, तिथं तो ऐशच करत होता. पण 1975 साल आलं आणि भारतामध्ये आणीबाणी लागू झाली. ही आणीबाणी आल्यानंतर या हाजी मस्तान पहिल्यांदा जेलची हवा खाऊन आला. त्याला पहिल्यांदाच अटक झाली होती. तो जवळपास 18 महिने जेलमध्ये गेला होता. बाकायदा खरोखरच्या जेलमध्ये त्याला जावंच लागलं होतं. या जेलमध्ये त्याला जयप्रकाश नारायण नावाचा एक अतिशय इमानदार नेता भेटला हाजी मस्तानला. या नेत्याशी त्याची ओळख झाली, बोलणं चालणं वाढलं, सोबतच ते जेलमध्ये होते. तेव्हा त्याने बघितलं की हा नेता तर किती प्रसिद्ध आहे. या नेत्याकडे पैसे नव्हते आणि पावर नव्हती, काहीच नव्हतं, तरीसुद्धा शेकडो हजारो लाखो लोक या नेत्याच्या एका इशाऱ्यावर काहीही करायला तयार होते. एवढी त्याच्याकडे पावर होती, एवढी लीडरशिप त्याच्याकडे होती, विदाऊट पैसा. मग हाजी मस्तानला पहिल्यांदा असं गिल्ट वाटायला लागलं, त्याला स्वतः कमी झालो आहे मी असं वाटायला लागलं, त्याला कमीपणा वाटायला लागला स्वतःचा, की माझ्याकडे आहे पैसा, मी डॉन आहे, माझ्याकडे मॅन पॉवर आहे, त्यामुळे माझं सगळेजण ऐकतायत. मॅन पॉवर पैसा बंद केला किंवा महागडी गिफ्ट कोणाला द्यायचं बंद केलं तर ते लोक मला विचारणारसुद्धा नाही. ही गोष्ट त्याला जाणीव व्हायला लागली. आणि जयप्रकाश नारायण यांच्याकडे तर काहीच नाही आहे, तरी यांच्या इशाऱ्यावर लोक वाटेल ते करायला तयार होत आहेत. ही गोष्ट ऐकून हाजी मस्तान त्यांच्याकडे गेला आणि त्याने विचारलं की कसं हो तुमचं सगळेजण ऐकतात? तेव्हा जयप्रकाशने हाजी मस्तानला एक सल्ला दिला, तू एक काम कर, तूही आता सरळ मार्गाने चांगली कामं करायला सुरुवात कर, झालं तेवढं खूप झालं, आता हे सगळे धंदे सोडून दे आणि एक चांगलं जीवन जग, तुझं पण लोक ऐकतील. त्यानंतर मग हाजी मस्तान बाहेर आला, पण त्याने कुठल्याही गँग वॉरशी सक्रिय सहभाग नाही घेतला किंवा सोडूनच दिला, कुठल्याही प्रकारचा सहभागच नाही घेतला. त्याने गँग पण बनवली नाही. मग सगळा कारभार मुदलियार आणि लाला यांच्यावर सोपवला आणि तो मोकळा झाला. मग हाजी मस्तानने आता पॉलिटिक्समध्ये जायचं ठरवलं. त्याने ठरवलं आता लोकांचं भलं करायचं, चांगला माणूस बनायचं. मग 1980 साली दलित मुस्लिम सुरक्षा महासंघ नावाची पार्टी त्यांनी स्थापन केली. त्या काळात काही निवडणुकीमध्ये एवढं काही कॅम्पेनिंग करायची नाही, नॉर्मल निवडणूक व्हायची, लोक इतका पैसा ओतत नव्हते. पण आता जेवढा पैसा निवडणुकीमध्ये ओतला जातो ना, हा पैसा ओतायची खरी सुरुवात हाजी मस्तानने केली होती. त्यांनी त्याच्या कॅम्पेनमध्ये इतका पैसा खर्च केला होता, लोकांना पैसे खाऊ घालणं किंवा प्रचार करणं, प्रचंड पैसा ओतला होता. त्याच्या कॅम्पेनमध्ये स्वतः दिलीप कुमारसुद्धा आले होते प्रचार करायसाठी. पण एवढं सगळं करूनसुद्धा या हाजी मस्तानची एकसुद्धा सीट निवडून आली नाही. 1985 साली मग त्यांनी त्यांच्या पक्षाचं नाव बदलून भारतीय मायनॉरिटी सुरक्षा महासंघ असं केलं. मग त्यांनी त्याची सगळी धुरा सुंदर शेखर नावाच्या त्यांच्या मुलावर सोपवली. ते म्हणले तूच सगळं काम बघ. मग शेवटी bollywood, त्यानंतर रिअल इस्टेट, त्याच्यानंतर पॉलिटिक्स, कुठेच त्याचा काही हात चालला नाही. म्हणून त्यांनी ठरवलं की आता underworld मधून तर आपण हात बाहेर काढला आहे, फक्त underworldच आपल्याला करता आलं, पण आता underworld तर करायचं नाही आहे, म्हणून पुढचं जीवन आपण शांतीमध्ये व्यतीत करू असं हाजी मस्ताननी ठरवलं. मग पुढे 25 जून 1994ला कार्डिक अरेस्ट येऊन त्यांचा मृत्यू झाला. या हाजी मस्तानची स्टोरी आपल्याला कितीही आकर्षक जरी वाटत असली, इतका चांगला डॉन, त्याने बंदूकला हात नाही लावला, कोणाला मारलं नाही, लोकांची मदत केली, इतकं सगळं असून सुद्धा त्यांनी जो टॅक्स चुकवला होता तो आपल्या गरिबांचाच होता. सामान्य जनतेवरच त्यांनी चुकवलेल्या टॅक्सचा सगळा लोड यायचा. त्यामुळे हाजी मस्तान झाला, करीम लाला झाला, वरदराजन मुदलियार झाला. यांची स्टोरी आकर्षक वाटत जरी असली तरी भारताला लागलेली एक वाळवीच होती मित्रांनो. त्यांनी टॅक्स चुकवला म्हणून भारताची प्रगतीसुद्धा रोखली गेली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा किंवा ही सत्यकथा कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.